एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भाजप पार्टी अंतर्गतच नगराध्यक्षपदासाठीची चढाओढ समोर, प्रत्यक्ष पडद्यामागचा सूत्रधार कोण? विटेकरांच्या चर्चा. भाजपच्या नगराध्यक्षपदासाठी आणि नगरसेवक पदासाठीच्या मुलाखती काल पार पडल्या. यात नगराध्यक्षपदासाठी चार जणांनी मुलाखती दिल्या. ओबीसी महिला राखीवसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल अप्पा बाबर यांच्या पत्नी देवता बाबर, माजी उपनगराध्यक्षा आणि पाटील गटाच्या निष्ठावंत प्रतिभा अविनाश चोथे, प्रताप सुतार यांच्या पत्नी माजी नगरसेविका वैशाली प्रताप सुतार आणि आमदार पडळकर यांचे विश्वासू सहकारी आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटलांचे समर्थक सुरेश मेटकरी यांच्या पत्नी लता सुरेश मेटकरी यांच्या चार मुलाखती झाल्या. भाजपकडून अनिलप्पा बाबर यांच्या पत्नी देवता बाबर हे नाव मुलाखतीच्या पूर्वी आघाडीवर होते. मात्र प्रत्यक्षात चार चार उमेदवारांनी मुलाखती दिल्या आणि विशेष म्हणजे मुलाखती घेणाऱ्यांमध्येच अनिल अप्पा हजर होते. तसेच आणखी 17 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती बाकी असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे महत्वाच्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीसाठी कोण पडद्यामागून सूत्रे हलवत आहे का, अशी चर्चा विटेकरांच्यात सुरू आहे.